तर बघा, वैभव लक्ष्मीची पूजा करत आहे मी. इथं अष्टदिशाच्या रेघा आपल्याला उभ्या आकावून घ्यायचे ते हळदी कुंकवाच्या. तर इथं मी आठ दिशाच्या आठ हे केलेले आहेत कुंकवाचे. एक दोन तीन चार सहा सात. आता तसेच आपल्याला हळदीचे पण घ्यायचे. हळदी कुंकवाचे उभ्या रेखा उठाव्यात उठाव्या ह्याच्यावर काढायच्या असतात असं कलशाला हळदी कुंकवानी. तर हे बघा, दिसतंय का तुम्हाला हळदी कुंकवाचं करालेलं? पटलं हे बघा, आता हा तांब्या आपल्याला भरून घ्यायचा आहे नारळाचा. स्वच्छ पाणी याच्यामध्ये भरून घेतलेलं आहे आणि आता याच्यामध्ये हे नाणं टाकायचं आहे आपल्याला आणि एक सुपारी टाकायची याच्यामध्ये. त्यानंतर इथं एक पाट घेतलेला आहे मी आणि पांढरं वस्त्र अंथरलं आहे आणि हे अष्टभुजा आपलं वैभवलक्ष्मीचं श्रीयंत्र आणि लक्ष्मी आहेत त्याच्यामध्ये. तर आता आपल्याला इथं कलश ठेवायचे आहे. कलशासाठी इथं मी तांदूळ घेत आहे. चांगला असं मूठभर तांदूळ घ्यायचं आहे. त्यानंतर ह्या तांदळाला हळदी कुंकू व्हायचं आहे. विदाऊट हळदी कुंकवाचं ठेवायचं नाही. आता हा आपला कलश ठेवायचा आहे इथं. स्टॉप करत. आता इथं ह्या एका वाटीत मी तांदूळ घेतलेले आहेत. ह्या वाटीत तांदूळ तुम्ही जेवढे जास्त घेचाल तेवढं चांगलं. तर आता इथं ही वाटी जी आहे ह्या वाटीत पण आपल्याला तांदळांना अक्षदा वा अक्षदांना हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर मी आता नेहमी माझ्याकडे हे बघा, हा एक रुपयाचा नाणा जसं पूजा घा करते तसं म्हणजे बरेच वर्ष झालं हा एक रुपयाचा नाणा जपून ठेवला आहे. आणि हा सोन्याचा दागिना आहे. हे नाकातलं नथ आहे, हा नाकातलं हे आहे चमकी काय म्हणते तुमच्याकडे ते पद्धतीचं नाकातलं खडा आहे. तर ते मी इथं पूजत आहे. बघा, दरवर्षी हे खडा मी पूजत आहे. हा खडा मी इथं म्हणजे वैभवलक्ष्मीच्या पूजेसाठीच केलेला आहे. हा खडा ठेवला आहे. आणि ह्या गेल्या वर्षी उद्यापनासाठी हे चांदीचं हे आणलेलं आहे. मी नाणा घेतला होता गेल्या वर्षी. माझं उद्यापन आलं होतं ऐन ह्याच्या दिवशी काय म्हणते धन धनतेरसला, तर वैभवलक्ष्मीच्या उद्यापना दिवशी मी हे चांदीचा नाणा घेतला.
धनलक्ष्मी
तर ह्यावेळेस माझ्या ह्या चांदीच्या नाण्याला पण मी इथं पूजून घेत आहे. तर हे अगदी मला लय व्यवस्थित पूजा पाहिजे असते. तर हे आता आपण असं भरून घेतलेलं आहे. हे सगळं ठेवायचं आहे आपल्याला. त्याच्यात इथं आपल्याला कलशाच्या बाजूला पानाचा विडा ठेवायचा आहे. दोन पानं घ्यायचे आहेत आपल्याला.
त्याच्यावर आपल्याला
हिरवेगार असे पान आहेत बघा.
हात काढ आहे विड्याचं सामान. इथं आहे बदाम, सुपारी, खारीक, त्यानंतर हळकुंड आणि खोबरं. तर आपल्याला हे विड्याचं सामान इथं ठेवायचं आहे, पूजेचा विडा ठेवायचा आहे. त्यानंतर इथं आपल्याला अक्षदा टाकून घ्यायच्या आहेत पुढं अशा. आणि अक्षदावर आपला जो गणपती आहे छोटा, हा माझ्या आजीचा आहे म्हणून बऱ्याच वेळा सांगण्यात आलंय तुम्हाला, तर ही आजीची आठवण आहे. हा गणपती मी इथं ठेवत आहे तांदळाच्या अक्षदांवर. आणि सुपारीचं पण इथं मी हे करत आहे, गणपती म्हणून पूजन करत आहे. आणि हा छोटा गणपती पण ठेवत आहे. तर आता ह्यात सगळ्यांना हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. अक्षदा, हळदी कुंकू सगळं वाहून घ्यायचं आहे आपल्याला. हे आहे श्रीफळ आहे, कोण श्रीफळ ठेवतं कोण नाही ठेवत. तर मी आता हे नारळाला हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे. हा श्रीफळ इथं ठेवत आहे मी, नारळ म्हणू शकता तुम्ही, श्रीफळ म्हणू शकता. आता याच्यावर परत एकदा मी हळदी कुंकू वाहते, परत एकदा हळदी कुंकू वाहते, अक्षदा वाहते ह्या नारळाला पण. आणि आता त्यानंतर आपल्याला ही
हम्म.
आणि इथंच
आठ.
तर अशा पद्धतीची मी इथं आता पूजा मांडलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आणि आता आपल्याला जे आतमध्ये आपण जे हे ठेवलेलं आहे त्याला हे गुलाबाचं फुल व्हायचंय आपल्याला. तर आता हे ज्या आपल्या ह्याला लक्ष्मीला ह्याचा मान आहे लाल फुलाचा, तर हे सोन्याचा दागिना आणि चांदीचं नाणं सगळं मी इथं ठेवलेलं आहे. आणि हे फूल पण वाहिलेलं आहे, लाल फूल व्हायचंय.
आठ.
तर आता मी ह्या साईडला होते सगळ्या लक्ष्मीला हे सगळ्यांना हळदी कुंकू वाहून कपाळाला पण माझ्या लावून घेत आहे मी हळदी कुंकू आता. आणि आता आपलं कहाणीला सुरुवात करायची आहे. आता इथं दिवा उदबत्ती वगैरे लावायची आपल्याला आणि मग कहाणीला सुरुवात करायची आपण. तर इथं आता आपण पूजा वगैरे मांडलेली आहे. आता पूजा मांडून कहाणी वाचायची आपल्याला. तर इथं फूल घेतलेलं आहे, तांदूळ घेतलेला आहे, हळदी कुंकू घेतलेला आहे. आणि आता याच्यावर आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि आपला संकल्प करायचा आहे. किती शुक्रवारांचा असतं काय असतं तर मी अकरा शुक्रवारांचा संकल्प करणार आहे आता. तर आता मी माझे नाव वगैरे सांगून माझी जी इच्छा आहे ते मी सांगणार आणि मग संकल्प हे करायचा आपल्याला.
तर इथं आता मी माझ्या मनातल्या इच्छा मागितल्या आणि आता हे आपला संकल्प झालेला आहे. आता हे माझं खूप जुनं वैभवलक्ष्मीचं पुस्तक आहे, अगदी लग्नाच्या आधीपासनं. इथं धनलक्ष्मी माता आहे. हे धन वैभवलक्ष्मी माते, तूने जशी शिलेची मनोकामना पूर्ण केली तशीच आम्हा सर्वांची मनोकामना पूर्ण करू व सर्वांना सुखी ठेव. आपण इथे ह्या मातेला नमस्कार करून श्रीयंत्राला पण इथं नमस्कार करायचंय. त्यानंतर अष्टभुजा लक्ष्मी आहेत इथं, धनलक्ष्मी माता. स्टॉप स्टॉप करायचं. हे बघा इथं हळदी कुंकू वाहत आहे मी लक्ष्मीला. आता ही आहे श्री धनलक्ष्मी माते. हे श्री धनलक्ष्मी माते, तू योगिनीची मनोकामना जशी पूर्ण केलीस तशी आम्हा सर्वांची मनोकामना पूर्ण कर व सर्वांचे कल्याण कर. आता थांबवतो. हे श्री गजलक्ष्मी माते, तू योगिनीला जसे फळ the less तसे फळ आम्हा सर्वांना दे आणि आमच्या सर्वांचे कल्याण कर. हे असं अष्टभुजा आठ लक्ष्मींचं इथं रूप आहे. तर आता इथं धनलक्ष्मी माता आहे, गजलक्ष्मी माता आहे. त्यानंतर पेज खूप जुने आहे ते, त्यामुळं आदिलक्ष्मी माता आहे, विजयलक्ष्मी माता आहे, त्यानंतर इथं ऐश्वर्या लक्ष्मी माता आहे, वीरलक्ष्मी माता आहे आणि लास्ट जे आहे ते आपलं धान्यलक्ष्मी माता आहे आणि संतानलक्ष्मी माता. तर ह्या अष्टभुजा लक्ष्मी आहेत. आता आपल्याला हे सगळ्यांचं नम नामस्मरण करून ह्यांना हळदी कुंकू वाहून न ना नतमस्तक होऊन आपल्याला कहाणीला सुरुवात करायचं. उद्योगी होता, स्थिती चांगली होती, पत्नी भाविक होती, संसार सुखाचा सुखात होता. योगिनी रोज देवीच्या देवळात जात असे, एखादे भजन म्हणत असे, पतीचीही तिला साथ होती. पण कालाचक्र सतत चाकाच्या आकाराप्रमाणे फिरत असते आणि भाग्यपंथी युगंधराला आपण एकदम श्रीमंत व्हावे असे वाटू लागले आणि तो जुगारी बनला. जुगारी कोलाचे भले झाले आहे. शूर कृतविध पांडवांनाही त्यामुळे बारा वर्ष वनवास भोगावा लागला. द्रौपदीची विटंबना झाली, वैभव गेले. भगवान श्रीकृष्णाची कृपा म्हणूनच अखेर विजयी झाले. युधिष्ठिराने नगरात प्रवेश करताच दुर्गामाताचे स्तवन केले. सारांश श्रीमद अनंत श्री दुर्गामाता यांच्याच कृपेनं पांडव पुन्हा पुन्हा सुस्थितीस आले. परमेश्वरी अधिष्ठानाचे महा कहाणी वाचून झाली आपली. इथं लक्ष्मी स्तवन श्लोक म्हणायचा आहे. हे बघा इथं लक्ष्मी स्तवन श्लोक आहे कहाणी वाचून झाल्यानंतर. त्यानंतर इथं प्रार्थना आहे आणि आता हे लक्ष्मी अष्टक आहे. श्री गणेशाय नमः. श्री इंद्र उवाच. नमस्तस्यै तू महामाये श्रीपटे सुरची सुरचिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तस्यै. नमस्तस्यै गरुडारूढे कोलासुर भयंकरी सर्व पापहरे स्थिते देवी परब्रह्म स्वरूपिणी परमेशी जगन्माता महालक्ष्मी नमस्तस्यै. श्वेतांबरधरे देवी नानालंकार भूषिते जगस्थिते जगन्माता महालक्ष्मी नमस्तस्यै. महालक्ष्मी अष्टक स्तोत्रे पठे.